आई गं बाबाई, हा केला माझा दावा. आणि महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं.
महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं. महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं.
तूच अंबिका, तूच रेणुका,
तूच अंबिका, तूच अंबिका,
तूच कालिका, तूच चंडिका,
तूच कालिका, तूच चंडिका.
आदिमाया शक्ती रूप तुझं द्यावं, आदिमाया शक्ती रूप तुझं द्यावं.
आणि महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं. महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं. महिषासूर मातला नाही मर्दनाला यावं.
आणि आई भवानी शिवाजी राजांच्या तलवारीमध्ये प्रकट झाली आणि ठरल्याप्रमाणे शिवाजी राजे शामियानाच्या दारापाशी आले. अफजल खानानं महाराजांकडे बघितलं, महाराजांनी अफजल खानाकडे बघितलं आणि खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. आणि मग
आणि गणा दिला राजाला, आणि गणा दिला राजाला, आणि गणा दिला राजाला.
कप्तान विमानाला, कप्तान विमानाला, वरकट्यारी
सटन केला, पाठीवर डाव घातला.
राजानं डाव ओळखला, वाकन त्यानं केलं वाराला.
वाढील त्या चौधराला, तो त्याला भरकाराला. थोडी कानाला दिरा जी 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 जी.
चालूनच्या समयाला, सरपंच गावातला, शुभवारी वार करण्याला, रोखून
हात उचलला.
उभारा हात बाजूला,
कप्तान वार त्याने केला.
सरपंच
उडविला, हात तुटून पडला बाजूला. म्हणून शिवबांचा प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी.
वीरवंत बालशाहीर. वीरवंत बालशाहीर, मावळा वीरा जगा जाहीर. आई बाबा हो ज्ञान देणार.
आई बाबा हो ज्ञान देणार, आई बाबा हो ज्ञान देणार.
अनंत आशीर्वाद असणार.
अनंत आशीर्वाद असणार.
आजीचा आशीर्वाद असणार.
आजीचा आशीर्वाद असणार.
ताईची साथ मला असणार.
शाहीर
वीर दर्प तलवार जिराजी,
शाहीर वीर दर्प तलवार जी जी जी.
जिराजी. आणि अफजल्याचा पोता पाडून काढला बाहेर, काढला बाहेर.
अफजल्याचा शिवबानं आणि पराक्रमाची साक्ष देते त्याची कबर. वीर रामदाजी, वीर रामदाजी, वीर रामदाजी हे.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज हिंदू बादशाह सम्राट चक्रवर्ती श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वतीपते. हर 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 हर
महादेव महादेव.
हर हर.
मला वाटतं मंडळी, हा कार्यक्रम आता आपण सुरू करणार आहोत आणि या कार्यक्रमाची सुरुवात ज्या जोशपूर्ण वातावरणात झालेली आहे त्या शाहीर प्रवीण फणसे आणि सहकाऱ्यांकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ज्याप्रमाणे फक्त बच्चे कंपनीलाच नाही तर आपल्याला सगळ्यांना सुद्धा तुम्ही कदाचित पाहिलं असेल, छोटा भीम हे जे कार्टून आहे ते अतिशय आवडतं तुमच्या सगळ्या मुलांना, नातवंडांना आवडत असेल. तसे छोटे शाहीर जे इकडे आहेत त्यांनी सुद्धा जी कमाल केली आहे त्यांच्याकरता सुद्धा जोरदार टाळ्या. शाहीर पुढे काय ऐकवत आहे?
शंभूची तलवार.
वा, होऊन जाऊ दे.
पुत्र असलेला युवराज शंभू राजा, त्यांच्यावर छोटस गीत लिहिण्याचा प्रयत्न केलाय. कारण शंभूराजांची तलवार आणि त्यांचा पराक्रम पाहून भले भले शत्रू गार पडायचे, त्यांची तलवार गार पडायची. तर त्या अर्थाने हे गाणं आहे, गार पाहून झाल्या तर गार माझ्या शंभूची तलवार. तुमच्या टाळ्यांची साथ मिळेल का जरा? मग गाण्याच्या ठेक्यावर हा, अशा तर तुम्ही वाजवतायच, गाण्याच्या ठेक्यावर टाळी वाजून तुमची साथ हवी आहे.
हे गारे गारे पाहून झाल्यात गार माझ्या शंभूची तलवारे. गारे पाहून झाल्यात गार, गारे पाहून झाल्यात गार माझ्या शंभूची तलवारे. अरे गारे, अरे भले भले गार पडायचे, माझा शंभू राजा मैदानात उतरला, शत्रूची तलवार गार पडायची. गारे गारे पाहून झाल्यात गार माझ्या शंभूची तलवार.
पाहून झाल्यात गार माझ्या शंभूची तलवार. पाहून झाल्यात गार माझ्या शंभूची तलवार.
अरे माझ्या शंभून वयाच्या 24व्या वर्षी राज्याभिषेक झाल्यानंतर त्या औरंगजेबाचं बुरहानपूर लुटलं होतं. अरे धडक देऊनी औरंग्याचं लुटलं शंभून बुरहानपूर, लुटलं शंभून
बुरहानपूर, लुटलं शंभून बुरहानपूर,
लुटलं शंभून बुरहानपूर, लुटलं शंभून बुरहानपूर. टाळ्या कमी पडल्या हा सर्वांच्या. अरे धडक देऊनी औरंग्याचं लुटलं शंभून बुरहानपूर, लुटलं शंभून
बुरहानपूर, लुटलं शंभून बुरहानपूर.
हंबीर मामा.